सर्वात महत्वाचा विषय आहे की आता आपली मागची मीटिंग ही बजेटची होती. आपण भूसंपादनासाठी ठराव घ्यायला लागलो, अमुक ह्याच्यासाठी तमुक ह्याच्यासाठी, पण याला लागणारी तरतूद त्याचं आपण नियोजन हे बजेटमध्ये करायला पाहिजे होतं. त्याची काही तरतूद आहे का? का नेमकं
बोला ना.
म्हणजे असं व्हायला लागलंय की उगाच काहीतरी आपण ठराव पास करून घ्यायचे, नोटीस आली म्हणून इथं अजेंड्यावर विषय घेतले, जे महत्वाचे विषय आमचे घ्यायचे होते ते न घेता उगाच कागदोपत्री विल्हेवाट लावायची म्हणून हे विषय तुम्ही अजेंड्यावर घेतले आणि याच्यामध्ये याच्यामध्ये तुम्हाला बजेटमध्ये वीस टक्के तरतूद भूसंपादनासाठी ठेवावं लागत असेल. माझी माहिती चुकीची असू शकते एखाद्या वेळेस टीपी साहेब, तर वीस टक्के बजेटमध्ये तरतूद ठेवावं लागती, हा हे बरोबर आहे की चूक आहे?
जी काय तरतूद आहे आपली आणि त्याचबरोबर आपण शासनाकडे युव्ही सिक्स मध्ये कर्ज उपलब्ध होतं, त्याच्यामध्ये अनुदान होतं. जिल्हा नियोजन मंडळाकडे सुद्धा याच्यामध्ये तरतूद आहे भूसंपादनाच्या ह्याच्यावर, आणि शासनाकडे आपण मागणी करू, जेवढी शासन देईल रक्कम त्या पद्धतीने आपण पुढे कारवाई करू.
तर याच्यामध्ये
पण पण आरक्षित जमिनी आपल्याकडे पैसा नाही म्हणून ते कशात हे द्यायच्या. वैशिष्ट्यपूर्ण नाविन्यपूर्ण अनेक योजना आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला याच्यात पैसा मागता येईल.
ठीक आहे. तर पुढे जाऊन मला आणखी विषय करायचा आहे साहेबांना की आता याच्यामध्ये भूसंपादन करून आपल्याला ते त्याची विल्हेवाटच लावायची समजा थोडक्यामध्ये, किंवा हा विषय मार्गी लावायचा आहे ना आपल्याला. तर याच्यामध्ये याच्या अगोदरची जे म्हणजे आपला जो इतिहास आहे की आपण याच्या अगोदर आरक्षण टाकलेल्या जागा हे कशा पद्धतीने ते व्यापगत झालं, मग ते सारडा रेसिडेन्सी तिथं स्लॅटर हाऊस होतं, तिथं रस्ता होता, रस्त्याचा आता सन्माननीय आमच्या सदस्य साहेबांनी वाघचौरे साहेबांनी आता विषय केला किंवा लोकसंख्या वाढायची म्हणून लोकसंख्या वाढायची म्हणून उलट रस्त्याची साईज छोटी न करता मोठी करायला पाहिजे, पण त्याच्यापेक्षा तिथं रस्ताच विषय रस्त्याचाच विषय संपवण्यात आला. त्यानंतर सारडा सेंट्रल असेल, हा आरक्षित जमिनीचाच भाग आहे, कॅपिटल हा आरक्षित जमिनीचाच भाग आहे. मग एकच माणूस आहे, या तिन्ही जागेचा एकच माणूस आहे की ज्यांनी तिथं डेव्हलपमेंट केली. म्हणजे असं काय की या साहेब एक मिनिट माझं पूर्ण होऊ द्या, किंवा हे परत हेच विषय ह्या मोठमोठ्यातल्या शहरातल्या मध्यवर्ती ठिकाणातल्या जागा आहे, याचा मूल्यमापन जर करायचं म्हणलं तर करोडोचा भाव निघणार आहे. याचं फक्त मार्केटिंग होऊ नये, म्हणजे सभागृहाला कुठेतरी वेगळ्या पद्धतीने घेऊन काहीतरी अहो आपण एक चांगला प्रकल्प करायला लागलो हे असा आव न आणता याच्यामध्ये नियमाप्रमाणे किंवा जर हे नगरपालिका सर
अमर नाईकवाडे, मी ऐकून घेतो आव वगैरे जे तुमची भाषा आहे, कोणती आव आणि विल्हेवाट?
साहेब मी अवमान एक शब्दही बोललो नाही साहेब आपल्याबद्दल.
आव आणणं म्हणजे काय?
अहो मी नगरपालिकेचा विषय करायला लागलो साहेब.
आव आणणं म्हणजे काय?
साहेब मी आपल्याला दोष द्यायला नाही, मी नगरपालिकेला
म्हणजे आपला आपल्याला म्हणजे आपण सगळे त्याच्यामध्ये
हो आपण सर हा ना मग सभागृहाला सभागृहाला आतापर्यंत आपण जे विषय मांडले, भूसंपादन करायचं तर तिथं खरंच ज्या ज्या आपण प्रोव्हिजन्स केलेले आहेत त्या जागेमध्ये, म्हणजे तिथं शैक्षणिक, आता ह्या ज्या तीन, एक सेकंड साहेब,
आव आणणं म्हणजे काय? ते आपल्याला वस्तुनिष्ठ अहवाल आपण मागितलेला आहे, त्याच्यामध्ये वस्तुनिष्ठ अहवाल येईल.
साहेब माझं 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 दोन मिनिट बोलणं पूर्ण होऊ द्या साहेब. या ज्या जागा आहेत सेंट्रल कॅपिटल रेसिडेन्सी या भागामध्ये आपण कुठं प्राथमिक शाळा, कुठं गार्डन, कुठं हॉस्पिटल्स याचे प्रोव्हिजन्स आपण त्यावेळेस केले होते ज्यावेळेस आम्ही आम्ही सभागृहामध्ये नव्हतो. आणि आताही हो सांगायला ना सांगायला तर आता जे प्रोव्हिजन्स आपले आहेत की बाबा त्यासाठी जर भूसंपादन करायचं असेल, म्हणजे मी अशा पद्धतीचा एक ठराव मांडतो की जे प्रोव्हिजन्स नगरपालिकेने ठेवलेले त्याच्यामध्ये की आपल्याला तिथं ज्या काही गोष्टी करायच्या ते नमूद असतील त्याच्यामध्ये टीपी साहेब, तर ते जर करायचं असेल तरच त्याचं भूसंपादन करण्यात यावं, अशा आशयाचा ठराव मी मी इथे मांडतो.
फारुख पटेल होते, फारुख पटेल होते. हा, तेच बाबा, बिलकुल बिलकुल तेच का.
आणि सभागृहाला विनंती करतो की यासाठी सभागृहाने मला अनुमोदन द्यावं.
काय विषय?